हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या काही रक्तवाहिन्या असतात, त्याच्या आतमध्ये कोलेस्ट्रॉलची पुटं चढत जातात, ज्याला आम्ही अथेरोस्क्लेरोसिस असं म्हणतो किंवा कम कॉमन लँग्वेजमध्ये ब्लॉकेज म्हणतो.
ओके. हं.
हे कशामुळे होतात? तर हे B P, sugar, smoking, lack of exercise, obesity ह्या सगळ्या गोष्टींमुळे ह्याची तीव्रता हळूहळू हळू वाढत जाते.
हं.
आणि मग ज्या वेळेला हे वाढतात तेव्हा मग काही काही क तुम्हाला लक्षणं चालू होतात दिसायला. म्हणजे काय थोडक्यात की चालल्यावरती छातीवरती दबाव येतो किंवा जळजळ वाटतं, मला ॲसिडिटी वाटते, ह्या स्वरूपाची काही काही लक्षणं चालू होतात.
हं.
ह्या लक्षणांकडे लक्ष ठेवणं अतिशय आवश्यक आहे. पण जर अशी लक्षणं होत नसतील आणि आपल्याला बी पी आहे, डायबिटीस आहे, आपण स्मोकिंग करतोय, तर मग आपल्याला रेग्युलर आपल्या डॉक्टरांकडे जाऊन, फॅमिली फिजिशियनकडे जाऊन, कार्डिओलॉजिस्टकडे जाऊन आपला चेकअप करणं, एक ई सी जी काढणं, एक बेसिक मेडिकल चेकअप करणं आणि मग त्याच्या अनुषंगाने असलेल्या काही तपासण्या आहेत, two D echo, stress test, ह्या करणं हे आवश्यक आहे.
हं. हं. हं.